सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व शेतकरी मित्र, शेतकरी बांधव, कुरेशी बांधव, तमाम पत्रकार, सर्व समाजाचे सर्व घटक, सर्व समावेशक, ह्या भारत देशाच्या अखंडतेप्रमाणे हम सब भाई भाई ह्या म्हणीप्रमाणे या ठिकाणी सगळे एकत्र आलेलो आहोत. सर्वप्रथम हे बोलत असताना या समाजाच्या या रोजीरोटीवर जो हा प्रश्न निर्माण झालाय समस्त महाराष्ट्रभर, हे महाराष्ट्रभरात होत असताना प्रामुख्यानं या समाजाच्या उदरनिर्वाहाचा विषय पहिला जर भाग येत असेल तर तो शेतकरी आहे. यांच्या उपजीविकेचा कणा हा शेतकरी आहे. शेतकऱ्यांनी जर पिकवलं, शेतकऱ्यांनी जर जनावरं सांभाळली तर ते मार्केट, कुठल्याही मार्केट महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कुठल्याही मार्केटमध्ये जर जनावरं येत असतील व्यापारासाठी तर ते शेतकऱ्यांचे आहेत. पहिल्यांदा ह्या ते देशाचा कणा, ह्या राज्याचा कणा, ह्या गावाचा कणा शेतकरी आहे. शेतकऱ्यांचे जर शेतीला पूरक हा एक पशुपालन, मग दुग्ध व्यवसाय असेल, म्हशी असतील, गायी असतील, ह्याच्या अनुषंगाने हा जो व्यापार चालवला जातो, व्यवहार चालवला जातो, त्याचा कणा शेतकरी आहे. तर शेतकऱ्यांच्या ह्या जनावरांना हे सांभाळत असताना आपल्या या ठिकाणी बसलेल्यापैकी अनेक जण शेतकरी आहात आणि ऐकणारे पण बऱ्यापैकी ते शेतकरी आहेत. जर एखाद्या गाई किंवा म्हशी एक 10-20 जर आपण घरी सांभाळत असेल तर त्या 10-20 जनावरांना सांभाळण्यासाठी आपल्याला काय चारा लागतो हे जे प्रत्यक्ष सांभाळतात ना हे त्यांनाच माहिती आहे. जर पाच म्हशी दूध देत असतील किंवा 5 गाई दूध देत असतील तर 5 उर्वरित भाकड जनावरांचं करायचं काय? शेतकऱ्यापुढे मोठा प्रश्न निर्माण होतो. त्याला खुराक द्यायचं, दूध देणाऱ्या जनावरांना खुराक द्यायचं काय भाकड जनावरांना खुराक द्यायचं? मग त्याच्याशिवाय त्याला हेराफेरी केल्याशिवाय पर्याय नाही, त्याला पर्यायानं बाजारपेठेत जावंच लागतं. मग ह्या भाकड जनावरांना जर कोण गिऱ्हाईक असेल तर मग तो हा व्यापारी मराठा असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, हे सगळ्या जाती धर्माची लोक तिथं व्यापारी करतात, दलाली करतात. हे सगळे व्यापारी एक प्रामाणिक एक उदरनिर्वाह म्हणून सगळे करतात. प्रत्येक जनावर येईल हे काही कापायला जात नाही आणि जे निकामी, जे वापरात येत नाही, जे ज्याला चालता येत नाही किंवा ते दूध देऊ शकत नाही आणि शेतकरी त्याला सांभाळू शकत नाही. प्रत्येक शेतकऱ्याला शेती आहे असं नाही. अनेक शेतकरी असे आहेत की 2-4 जनावरं सांभाळायचे आणि त्याच्यातूनच आपला उदरनिर्वाह करायचा. अशा प्रकारे शेतकऱ्यांचं जीवन चाललेलं आहे. सगळ्यात महत्वाचं या राज्यात, या देशात शेतकरी संकटात आहे. त्या शेतकऱ्यांच्या वारंवार होणाऱ्या मागणीला तर कुणीच बगल देतं, त्यांना कुठं शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळत नाही. हा वर्ष वरुण राजा वारंवार बरसतो, तर त्या गोष्टीचा बी सगळ्यांनी विचार करावा लागतो. आणि ह्या वारंवार ह्या कुरेशी समाजावर काही गोरक्षकाच्या नावानं मॉब लंचिंग करून गाड्या अडवल्या जातात, त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन दिलं जातं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले जातात. परंतु प्रत्यक्षात बघितलं त्या जनावरांचा निकाल लागल्यानंतर ते जनावर त्या कुठल्या गोशाळेत सोडले त्या ठिकाणी ते जनावर दिसत सुद्धा नाही. मग ह्या गोष्टीची किंवा ह्या जनावरांची विल्हेवाट काय लावली जाते ह्या सुद्धा प्रशासनाला मी ह्या निमित्तानं आज विचारत आहे.
या कुरेशी बांधवांना जर आपण या भाकड जनावर यांनी खरेदी करू नयेत किंवा शेतकऱ्यांनी यांना जनावर विकू नयेत, जर असं होत असेल तर माझी या प्रशासनाला विनंती आहे, आपण या शेतकरी बांधवांचे जी भाकड जनावरात गाई म्हशी बैल असतील तर त्यांची व्यवस्था शासनाने करावी आणि त्यांना बाजार भावाप्रमाणे त्या भाकड जनावरांचा मावेजा द्यावा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना ते भाकड जनावर सांभाळता येतील आणि त्यांचा उदरनिर्वाह करता येईल. अशा पद्धतीची मी या शासनाला विनंती करतो. या निमित्ताने मला आणखीन एक विनंती करायची आहे. मित्रांनो, आपण गेली 5 वर्ष मी तुमच्या पूर्ण या प्रक्रियेत मी संपर्कात आहे. तुम्ही कुठल्या खिलार जनावर किंवा गोवंश जे सरकारनं बंदी घातली या गोष्टीचा कुठेही या गोष्टीबद्दल अन्याय अत्याचार होत नाही. ह्याच्यासाठी मी तत्कालीन DYSP त्यांना मी स्वतः हमी दिली होती की गोवंशाची हत्या केली जाणार नाही. हे लोक जर जगत असतील किंवा यांचा उदरनिर्वाह यांना करायचा असेल तर त्यांच्या रोजीरोटीपासून आपण रोखू शकत नाही. तर त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं होतं, आमचा काही याला गोडची अडचण नाही, फक्त तुम्ही गोवंशाची कत्तल करून देऊ नका. म्हणून साहेब जबाबदारी ती माझी, मी जबाबदारी घेतली होती. तर नंतर आज तागायत कधीही गोवंशाची हत्या त्या ठिकाणी खिलार किंवा चांगल्या बैलाची कधीच हत्या झालेली नाही. झाली असेल तर कटाई झाली असेल तर या म्हशी हाले रेडे भाकड जनावर यांच्याशिवाय आणि जर्शी ह्याच्याशिवाय या इथं एक या प्रशासनाला मला अजून एक विनंती करायची आहे या माध्यमातून तहसीलदार साहेबांना, साहेब आपण या तहसीलदार म्हणून आपण या तालुक्याचे मालक आहात किंवा तालुक्याचे पोशिंदे आहात, आपण बार्शी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना सांगावं या समाजासाठी ज्या पूर्वीचं होतं स्लॉटर हाऊस त्या ठिकाणी आज घरकुलाच्या योजनेचं काम चालू आहे. चांगली गोष्ट आहे, सर्वसामान्यांना घर मिळाली पाहिजे, शासनाचं योजना आहे, त्याचं सुद्धा आम्ही स्वागत करतो. पण आपण या नगरपालिकेला सूचित करावं, या लोकांसाठी जे पूर्ववत होतं स्लॉटर हाऊस कत्तलखाना याची सुद्धा या निर्मिती यांना करून द्यावी आणि यांना रीतसर हे कत्तलखाना चालवण्यासाठी किंवा यांच्या उपजीविकेसाठी याच्यासाठी आपल्याकडे जनावरांचे डॉक्टर आहेत, त्यांची पाहणी करून तपासणी करून त्यांना ते अधिकृत शिक्काग्राह्य करून देतात आणि त्यानंतरच एक स्लॉटर हाऊसवर हे जनावर कापली जातात. हे अनेक वर्षापासून आम्ही पाहत आलोय, पण या 10 वर्षाच्या कालखंडात त्यांना कुठला स्लॉटर हाऊस नाही किंवा कुठल्या डॉक्टरची यांना व्हिजिट नाही आणि होत असलेल्या वारंवार या गोरक्षकाकडून या समाजाशी पिळवणूक होत आहे, त्यांना प्रवेश प्रसंगी मारले जातं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. आता ह्या सगळ्या गोष्टींचा ओळपाव पाहिला या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी परवा गोवंशाला राजमान्यता दिली, देऊ द्या, काय हरकत नाही. परंतु हे होत असताना या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या देशात या राज्यात जगणाऱ्या ज्यांची उपजीविका पारंपरिक हा व्यवसाय त्यांचा चालत आलेला आहे या त्या रोजीरोटीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणि जर समजा या लोकांकडून जर आपल्याला पशुहत्या होऊ नाही द्यायची नसेल तर हा जो समाज आहे ह्या समाजाचा सर्वे करा एक आठवड्याच्या आत आणि तुम्ही या सर्व समाजाच्या लोकांना यांच्या हाताला काम द्या, जेणेकरून यांनी हा व्यवसाय सोडला पाहिजे. अशा प्रकारची मी या ठिकाणी मागणी करतो.
हे होत असताना प्रशासनाला आणखी एकदा सांगू, अजून त्यांचं लक्ष वेधू शकतो. राज्य पातळीवर महाराष्ट्र शासनाचा हा कत्तलखाना देवनारचा कुणाचा आहे, त्याचा मालक कोण आहे पहा. त्याचं नाव मुस्लिम समाजाचं दिलं जातं, तो प्रत्यक्ष चालवणारा कोण असेल तो त्यांनी प्रशासनानं त्या मालकाचं नाव तुम्हाला 2 मिनिटात ऐकायला मिळेल, बघायला मिळेल. दुसरी गोष्ट, युपी उत्तर प्रदेशात सगळ्यात मोठा कत्तलखाना, तिथे दररोज 1.5 लाख गायीची कत्तल केली जाते. मग ह्याचा मालक कोण आहे? शर्मा, वर्मा, देशपांडे, जोशी, हे सर्व विविध भाषिक, हे सर्व वेगवेगळे आणि चिरडलं जातं केवळ ह्या कुरेशी समाजाला. हे होत असताना आपण जर ह्या लोकांच्या रोजी रोटीवर जर आपण उठत असाल तर ह्याच्यापेक्षा अन्याय कुठलाच दुसरा होणार नाही. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे, आपण या समाजावर होत असलेल्या वारंवार अन्यायाला आपण वाचा फोडावी. ह्या समाजाच्या जडणघडणीला जो ब्रेक लागलेला आहे, आज महाराष्ट्रात ह्या समाजाकडून एकही भाकड जनावर विकत घेतलं जात नाही. सगळे बाजार महाराष्ट्रात बंद आहेत. उदाहरण दाखल सांगतो, परवा संगमनेर तालुक्यात शेतकरी संघटनेनं तहसील कार्यालयावर मोर्चा नेला आणि त्या मोर्चात त्यांना सांगितलं गेलं तहसीलदार साहेबांना, साहेब हा शेतकऱ्यांचा आर्थिक कणा आहे, शेतीला जोड व्यवसाय हा व्यापारात जनावर गाई म्हशीचा दुधाचा व्यवसाय आहे. आणि जर भाकड जनावर जर आम्ही सांभाळायचं आमची जर ताकद नसल आणि आम्ही जर हे भाकड जनावर जर ह्या लोक व्यापाऱ्यांना जर आम्ही द्यायचं विकायचं नसल तर ह्या जनावरांचं आम्ही करायचं काय? तुम्हाला आम्ही 8 दिवसाचा अल्टिमेट देतो की जेणेकरून हे जनावर आमचे एकतर तुम्ही बाजारभावानं विकत घ्या आणि तुमच्या तहसील कार्यालयात बांधा किंवा अन्यथा तुम्ही जंगलात सोडून द्या, परंतु आम्हाला न्याय द्या. आणि जर आपण न्याय देणार नसाल तर मग आम्हाला वेळ प्रसंगानं जे काही आमच्या शेतकऱ्याकडे असणारी भाकड जनावर आहेत हे सगळे तहसीलच्या कंपाऊंडच्या आतमध्ये आणून सोडण्यात येतील. हेही तुम्हाला आज या निमित्तानं आपण विनंती होत आम्ही इशारा देतो. ह्या समाजाची जगणूक होत असताना हा समाज काही नवीन करत नाही काम. मग ह्या प्रत्येक शेतकऱ्याला किंवा आपण जे ह्या समाजाकडे बोट दाखवता, हे कत्तल करते जनावरांची अमक तमक, ह्यापैकी किती जणांच्या घरी एक जनावर आहे हो? त्यांनी सांगा आपल्या घरी एक 5-10 गाय म्हशी सांभाळून बघावं, त्याला पोसायला काय लागतंय काय लागतंय ह्याचा विचार करा आणि मग तुम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवा. एक बोट आपण समोरच्याकडे दाखवलं तर 4 बोट आपल्याकडे असतात, हे कोणी विसरता कामा नये. आणि ह्या देशातली ह्या राज्यातली ही शांतता, ही सहिष्णुता ही अखंड अबाधित राहिली पाहिजे. ह्या देशाचा राजा, ह्या राज्याचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, या शिवाजी महाराजांना जगावं कसं, छत्रपती संभाजी महाराजांना वागावं कसं, राहावं कसं, ह्या गोष्टीची शिकवण सर्व जाती धर्माच्या 18 पगड जातीला सोबत घेऊन दिलेली आहे. आणि त्याचबरोबर या देशातल्या सर्व नागरिकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे. आणि जर लोकशाहीचा अधिकार, एका अधिकार जर हा जर जनतेच्या मनात जनतेने जर ठरवलं आणि जनता एकवटली तर शासन सुद्धा त्याच्या पुढे काही करू शकणार नाही. हे जनतेला वेठीस धरू नका. जनतेला वेठीस धरल्यास हे समस्त हे 18 पगड जातीची लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत. या निमित्तानं आपल्याला मी आवर्जून सांगतो, जाता जाता आपल्या सर्व समाज बांधवांना सांगतो, बांधवांनो, हा समाज किंवा कुरेशी समाज हे बी माणसंच आहेत, हे जनावर नाहीत, माणसंच आहेत. हे माणसं माणसानेच. आणि जर समजा ह्या लोकांकडून जर एखादा चुकीचा संदेश गेला, तुम्ही आम्हालाच बंधन काप करताय, तर तुम्ही उद्याच्याला आम्ही बी बोट दाखवू का? आणि जर अशा सूचना जर ह्या समाजाकडून आल्या तर आपण बाकी आपण इतर समाजाची माणसं आपण काय निर्णय घेणार आहात? ह्या भाकड जनावरांचा विषय हा महाराष्ट्रभर चाललाय. मग कत्तलखाने का थांबलेत का? एक्सपोर्ट थांबलाय का? माझ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आपल्या भारत देशात असणारे हे जे मोठे मोठे 5 कत्तलखाने आहेत हे कोणाच्या मालकीचे आहेत ह्याची जरा माहिती घेतली तर मला फार आनंद वाटेल. आणि खऱ्या अर्थानं जर माणुसकीचा किंवा लोकशाहीचा गळा घोटला जात असेल त्या या राजकीय ह्या शासनाच्या काही चुकीच्या धोरणामुळं, हे चुकीचं धोरण राबवत असताना कोणाला तर बरं वाटावं, कोणाच्या तर तोंडापुढचं गोड बोलावं आणि त्याच्या तोंडापुढचं मर्यादित राहावं असं वागू नये. शेवटी आपण प्रत्येक जण मानव आहे, त्या मानवाने मानवाच्याच कामाला किंवा मानवाच्या उपयोगाला यावं अशा पद्धतीची वागणूक असावी. मला कुठल्या राजकीय पुढाऱ्याकडे बोट दाखवायची नाही, परंतु या सर्व समाजाला मला सांगायचं आहे, आपण जर आई बाळ रडलं तरच त्याला पाजते, हा तसा प्रकार आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बगल आमका बगल तमका बगल अन्य लोटे बघतेल बघतेल ते हाजी साहेब बघतेल असं नाही, किंवा शंकर देवकर बोलल असं नाही. सर्वांनी एकत्रित येऊन हा जर तुम्ही लढा दिला तर मग आता विद्यमान जे काही पुढारी असतील आपल्याला त्यांच्यापर्यंत सुद्धा जावं लागेल, आपलं दुखणं त्यांच्या पुढे मांडावं लागेल, न्याय हक्काच्या मागण्या त्यांच्या पुढे मांडून ते शासन दरबारी आपला पाठपुरावा करून मंजूर करतील. आणि ह्या गोष्टी सगळ्या ह्या समाजासाठी आज हे जे तुम्हाला आवर्जून सांगतो या ठिकाणी सगळ्यांना, ह्या देशातले जे मोठे मोठे कत्तलखाने एक्सपोर्टचे आहेत हे सगळे शासन अनुदानित आहेत. त्यांना शासनाचं अनुदान आहे ह्या जडणघडणीला ह्या उभा करण्यासाठी 50% अनुदान हे शासन देत आहे. आणि मग शासन एका बाजूने ह्या कत्तलखान्यांना अनुदान देत आहे आणि दुसऱ्या बाजूला ह्या लोकांची ह्या गोरक्षक किंवा गोसंरक्षण संवर्धनाच्या माध्यमातून जर ह्या समाजाला जर हे वेठीस धरत असेल तर मग हा न्याय कुठला आहे? शासनाने एकीकडे मदत करायची आणि दुसऱ्याकडे शासनाच्या लोकांकडूनच त्यांच्यावर कारवाई करायला लावायची, ही विसंगती आहे. ही जर भारत देशात शांतता सुविधा ही जर अबाधित ठेवायची असेल तर सर्वांनी, सर्व राजकीय नेत्यांनी एक आपल्यातला भेद बाजूला ठेवावा, कुणाला कुठं काय वागायचं त्यांनी त्या मार्गाने जावा, त्याबद्दल मी बोलणार नाही. परंतु आपल्या जर रोजीरोटीवर जर प्रश्न निर्माण होत असेल तर त्या ठिकाणी आपण प्रत्येकाने पुढे येऊन मागितलंच पाहिजे, लढलंच पाहिजे.
तरच आपल्याला न्याय मिळणार आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्व बांधवांना आणि प्रशासनाला विनंती करतो, या कुरेशी समाजावर वारंवार होणाऱ्या अन्याय अत्याचाराला आपण वाचा फोडावी. आपण बार्शी नगरपालिकेचे प्रशासक असलेले बाळासाहेब चव्हाण साहेब यांना शासनामार्फत शासकीय अधिकारी म्हणून आपण तहसीलदार साहेबांनी त्यांना विनंती करून या लोकांसाठी स्लॉटर हाऊसची निर्मिती करून द्यावी. त्याच्यासाठी काही ठराविक निधी सुद्धा बार्शी नगरपालिकेला आलेला आहे, परंतु त्यांनी कुठे खर्च केला, कुठे ठेवला हे त्यांनाच माहित. आज भले ठिकाणी त्या प्रशासनात किंवा त्या सत्तेतल्या लोकांचं आमचं जमत असेल नसेल, परंतु आज या निमित्ताने मी आवर्जून सांगतो की प्रत्येक समाजाचा अधिकार आहे. ही न्यायपालिका, हे शासन तुमच्या आमच्या खिशातल्या पैशावर, तुमच्या आमच्या खिशातल्या जीएसटी वर, तुमच्या आमच्या खिशातल्या करावरच, टॅक्सवरच हे सगळं सगळे यंत्रणा चाललेली आहे. त्याला काय गव्हर्नमेंट शासन कुठं पैसे छापून यांचा कारभार करत नाही. तुमच्या आमच्या जीवावर हे. तर या शासनाला आपलं मागायचं कर्तव्य आहे, आपण मागितलं पाहिजे आणि मागून घेतलं पाहिजे आणि करायला हे काम आपल्या न्याय हक्कासाठी भांडून ते आपल्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलं पाहिजे. एवढं या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मी सूचित करतो, प्रशासनाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.